नमस्कार, मी तानाजी खांडेकर, कृषी अधिकारी. 2012 साली मी आपल्याकडून XUV500 ही गाडी घेतलेली होती. गाडी ॲक्च्युली ती मी सिल्वर जुबलीमध्ये घेतली होती, पण तिचं पूर्ण सर्व्हिसिंग वगैरे सगळं माझं इथं आपल्या ट्रेंडी व्हील्समध्ये केलं आणि त्यावेळी वीरेंद्र हा माझा चांगला दोस्त झाला आणि त्याच्यामुळं मी प्रत्येक वेळी गाडी सर्व्हिसिंगला वगैरे जो काय प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेम तो सॉल्व्ह करत होता. इवन मी सर्व्हिसला सोलापूर जिल्ह्यात असल्यामुळे मला जर गाडीचा काय प्रॉब्लेम आला, मी तिथून त्याला फोन केला तर तो एका मिनिटामध्ये तो प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह करत होता. त्यामुळे ते एक नातं आपलं माझं चांगलं एक मैत्रीचं नातं झालं. त्यानंतर मी गाडी दुसरी ती आता बदलली गाडी. याच्यापूर्वी माझ्याकडे हॅरियर गाडी होती, मी ती 3 वर्ष वापरली आणि त्याच्यानंतर ही गाडी मी चूज केली, XUV700. XUV700 गाडी घेत असताना मी हर्षद शेख यांना फोन केला. त्या मुलानं एवढा चांगला प्रतिसाद मला दिला, म्हणजे माझ्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं, माझ्या काही शंका होत्या ते शंका सगळ्या पूर्ण त्यांनी हे केल्या आणि विदिन 10 ते 12 दिवसामध्ये मला त्यांनी गाडी हँडओव्हर केली. मग मी सगळं ट्रेंडी व्हील्सच्या सगळ्या लोकांचं मी आभार व्यक्त करतो. आज गाडी घेऊन चाललेलो आहे <clears throat> आणि अशीच सेवा वगैरे आम्हाला चांगली मिळावी त्यांच्याकडून ही एक अपेक्षा.
Thank you.